जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. पाहू शकता हा रस्ता अतिशय खराब आहे. अजूनही ते काम झालेलं नाही आहे. ग्रामपंचायत चंद्रपाडाने काम पूर्ण केलेलं नाही आहे. पाहू शकता ते वाहनं लय अडखळून जातात, खूप प्रॉब्लेम होतो. हा एक विषय मी मांडत आहे. त्याप्रमाणे इथे दहा बाय दहा दहा बाय वीसच्या खोल्या असता असताना दहा बाय दहाचं अतिक्रमण सुद्धा झालेलं आहे. पाहू शकता रस्त्यावर दोन्ही बाजूला हा रस्ता वाहनांसाठी आहे. पाहू शकता तुम्ही. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. पाहू शकता पूर्ण अतिक्रमण. पाहू शकता दहा बाय वीसच्या खोल्या असताना दहा बाय दहाचं अतिक्रमण पाहू शकता तुम्ही. बघा दोन्ही बाजूला. पहा
रोड बनवून घ्या चला.
हा पहा पहा रस्ता पूर्णपणे मोकळा करण्यात यावा. अतिक्रमण विभागाला विनंती आहे. बघा हा कसा इथे मोकळा झालेला रस्ता बघा, पाहू शकता. थोडा तरी रस्ता मोकळा पाहिजे. जे प्रामाणिकपणे वागणारे व्यक्ती आहेत त्यांची मी इज्जत करतो आणि आपल्या चॅनलला चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतो नेहमी. म्हणजे वाईट आहे त्या वाईटावर सुद्धा मी आक्षेप घेतो, कारवाई करतो. पाहू शकता जर इथे अतिक्रमण झालेलं आहे हे जर माहिती आहे अतिक्रमण विभागाला, तिथे कारवाई करण्यात यावी आणि थोडं कारवाई करण्यात यावी. पहा पाहू शकता काही ठिकाणी रस्ता मोकळा आहे तर काही ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. पाहू शकता पहा तर जिथे जिथे अतिक्रमण झालं आहे ते तोडक कारवाई करण्यात यावी. कारण हा रस्ता वाहतुकीसाठी असतो, नागरिकांना चालण्यासाठी असतो, वाहनांसाठी असतो. अतिक्रमण करण्यासाठी रस्ता नसतो. पाहू शकता.
दोन्ही बाजू दाखवतो रस्त्याच्या तुम्हाला, कारण इथून आणि मेमोरियल शाळेची बस सुद्धा जाते आणि इतर शाळेंची सुद्धा बस जाते, तर बसचा पण अडथळा होतो. आता शाळा काढल्याच आहेत या विभागामध्ये, तर मुलांची सुद्धा काळजी घ्या, विद्यार्थ्यांची काळजी घ्या. पाहू शकता. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
क्रिकेट क्रिकेट खेळायला चाललोय.
तर पाहू शकता आणि रस्ता मोकळा करण्यात यावा विनंती करतो. पाहू शकता दोन्ही बाजू तुम्हाला दाखवलेले आहेत, पुन्हा एकदा दाखवीन. पहा, पाहू शकता जिथे जिथे अतिक्रमण झालं आहे तिथे हटवण्यात यावं ही विनंती अतिक्रमण विभागाला, कारण महानगरपालिका जुचंद्र सुद्धा लक्ष पुरवत नाही आणि चंद्रपाडा ग्रामपंचायत सुद्धा, कारण तुम्ही बघितलं की रस्ता सुद्धा बनवला नव्हता तो जो प्रथम मी दाखवला होता. पाहू शकता एवढे वाहनं येतात आहेत, त्या वाहनांसाठी तरी रस्ता मोकळा करण्यात यावा, कारण उद्या जर ॲक्सिडेंट झालं तर जिम्मेदार कोण? पाहू शकता भरपूर अतिक्रमण झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही दहा बाय वीसच्या खोल्या असताना दहा बाय दहाचं अतिक्रमण सुद्धा झालेलं आहे. पहा तुम्ही. आणि चोरी छुपे व्हिडिओ करणारा माणूस नाही आहे, जे आहे ते छाती ठोकपणाने करणारा माणूस आहे आणि कारवाई झाली पाहिजे. पाहू शकता पूर्णपणे अतिक्रमण झालेलं आहे. पहा तुम्ही. आणि आज गाड्या येत असतील इथे ते बंद करा आधी, कारण इथे स्थानिक दुकानदार जे आहेत त्यांची सुद्धा वाट लागते, कारण त्यांच्याकडून कोण सामान घ्यायला जात नाही. मग या गाड्या ती बंद करा येणाऱ्या, विनंती आहे, नंबर पाहून घ्या. अशा जर गाड्या येत असतील इथे तर त्या आधी बंद करा, कारण जर अशा गाड्या जर फिरायला लागल्या तर दुकानदारांचा फायदा काय? दुकानदारांचा धंदा कसा होणार? त्यांचा भाडं कोण भरणार मग?
तर अशा जर गाड्या येत असतील तर आधी बंद करायचे. महानगरपालिका जिल्ह्याला पण विनंती आहे, चंद्रपाडा ग्रामपंचायतीकडे तुम्ही लक्ष पुरवला पाहिजे. पाहू शकता
कर्जा लाई कर्जा तो नहीं आपकी लाई।
म्हणजे भरपूर प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. पाहू शकता. पहा, रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करण्यात यावा. पाहू शकता हे कशा प्रकारचं काम चाललंय काय माहिती गटाराचं.
हाँ कितना दिन ले गाड़ी देख के आवा करे।
पाहू शकता पूर्णपणे अतिक्रमण. पहा पहा तुम्हीच पाहू शकता. दहा बाय वीसच्या खोल्या असताना दहा बाय दहाचं अतिक्रमण पाहू शकता तुम्ही. तर अतिक्रमण विभागाला विनंती आहे की ताबडतोब इथे कारवाई करून हा रस्ता मोकळा करण्यात यावा. बघा, काही ठिकाणी रस्ता मोकळा आहे, काही ठिकाणी असे अतिक्रमण झालेलं आहे. तर याच्याकडे लक्ष देण्यात यावे आणि कारवाई करण्यात यावी. पाहू शकता तुम्ही.
खाता ना खुला है, जहाँ जहाँ जाए ना कमाई थी सिर्फ अपनी खाता में पंद्रह हजार बीस हजार जाता ना ऐसे जा।
बघा, पूर्णपणे अतिक्रमण झालेलं आहे. पाहू शकता पूर्णपणे अतिक्रमण.
रस्ता वाहतूक योग्य करण्यात यावा, कारण आता गाड्या बिड्या मोठ्या जातात. पाहू शकता. हे कोण झालं रस्त्याचं? हां, आतमध्ये काम चालू आहे, पाहू शकता. हे जास्त मी आता पुढे जाण्याचा जात आहे, कारण बाकी ठिकाणी अतिक्रमण नाही झालेलं आहे. पण जरी झालं असेल तरी तोडून टाका, कारवाई करा. पाहू शकता, कारण आता जवळजवळ मी एक किलोमीटरच्या आसपास चाललेलो आहे. पाहू शकता. पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला, जिथून आपण आलो तिथे परत जातो आहे. परत तसं एक किलोमीटर चालायचं आहे. आणि आता पहा तुम्ही, जिथे जिथे अतिक्रमण झालं आहे ते तोडून टाका, कारवाई करा त्याच्यावर. पाहू शकता. तिथे एवढ्या माळ्याच्या बिल्डिंगला परमिशन कोणी दिली? एवढ्या माळ्याच्या बिल्डिंगला परमिशन कोणी दिली ते या एरियामध्ये? एवढ्या माळ्याच्या बिल्डिंगला परमिशन कोणी दिली इकडे? काय लक्ष आहे की नाही? पाहू शकता.
पोरगी झोपलेलीच की मग.
आणि मी असा पत्रकार आहे जो प्रत्येक गोष्ट दाखवतो, कुठलाही भेद न ठेवता. पक्षपात राजकारण मला माहीत नाही. पत्रकारिता ही पत्रकारिता असते आणि निष्ठेने काम करणार तोच पत्रकार असतो. जो राजकारणाचा भाग घेऊन पत्रकारिता करत असेल त्याला पत्रकार होण्याचा अधिकार नाही. त्याला त्याच्या त्याचे नियुक्तीपत्र घेऊन टाकावं, नाहीतर त्याने राजीनामा तरी द्यावा. या मताचा मी आहे. पत्रकार हा निस्वार्थी पाहिजे आणि त्याचप्रमाणे राजकारण करायला नको, जे आहे ते ख-, खरी गोष्ट मांडणारा पाहिजे माझ्यासारखा. आणि ते अतिक्रमण झालं असेल तर तोडून टाका, कारवाई करा. तुम्हाला आता दिसेल पुढे काय झालं आहे ते. पाहू शकता.
पाहू शकता गाड्या किती मिळतात, जरा पण चालायला जागा मिळत नाही आहे. एवढ्या गाड्या पाहू शकता, रस्ता पूर्ण मोकळा करण्यात यावा. अतिक्रमण विभागाला विनंती आहे ही कारवाई जरूर करावी. हे रस्त्यावर अतिक्रमण काय झालं आहे बघा, पाहू शकता. हे कुठल्या प्रकारची झोपडपट्ट्या काढल्या इकडे. हा, हे काय आहे? गाव सुजलाम सुफलाम होता आमचा, या गावाचं काय करून ठेवलं या? पहा, सर्व ठिकाणी अतिक्रमण झाले. आता तुम्ही पाहू शकता, पहा पूर्णपणे अतिक्रमण पाहू शकता. काय चाललंय? अशा बिल्डिंग बिल्डिंग कशा होतात इथे? परमिशन तरी कोण देत त्यांना? याच्याकडे पण अतिक्रमण विभागाने लक्ष दिलं पाहिजे, कारण उद्या बाय चान्स जर आग लागली, काय झालं तर किती मोठं नुकसान होईल, किती जीवितहानी होईल याचा विचार करा आणि मग परमिशन द्या. कारण इथे आगीचा बंब येऊ शकतो का, याच्याकडे पण जरा लक्ष दिलं पाहिजे. उद्या जर एखाद्या याच्यामध्ये आग लागली तर आगीचा बंब तरी येईल का इकडे? तर हे जरा जाणून जर बिल्डिंगला परमिशन द्या. कोणी काय तुमच्याकडे फक्त पा पावर आहे, पैसा आहे, सत्ता आहे म्हणून डायरेक्ट सह्या करू नका, जरा विचारपूर्वक करा काय कामं करता ती. उद्या माझ्या नागरिकांचा एकाचं जरी नुकसान झालं तरी आवाज उठवणारा पहिला माणूस मीच असेल. पाहू शकता तुम्ही.
तर आता दोन्ही बाजू तुम्हाला दाखवले आहेत, जाताना पण आणि येताना पण. जय महाराष्ट्र. किती अतिक्रमण झालंय तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, सांगू शकाल का?
आता काय वरत्याच्या ग्रामपंचायत सांगायला पाहिजे ना.
ग्रामपंचायत काय करू शकत नाही, जोपर्यंत अतिक्रमण विभाग लक्ष देत नाही तोपर्यंत काही नाही करू शकत.
पण ग्रा- ग्रामपंचायत ग्रामपंचायत काय करतं मग? हे ग्रामपंचायत काम आहे ना, आपलं थोडं काम आहे.
बरोबर. तर आपल्याने आपण व्हिडिओ काढतोय, तुम्ही पण आवाज उठवा, आम्ही तर आवाज उठवतोय. उद्या जर इथे आग लागली तर किती लोक नुकसान होईल, जीवितहानी होईल याचं लक्षात घ्या, कारण आगीचा बंब इथे होऊ शकत नाही एवढ्याशा जागेमध्ये. काय बरोबर ना दादा, चुकीचं बोलतो का?
बरोबर आहे ना? मध्ये रुंद आहे जागा, येताच अरुंद झाले, त्याला काय करणार का?
हां बरोबर, मग तेच सांगतोय, येतानाच अरुंद आहे.
ग्रामपंचायतने मग ग्रामपंचायत कारवाई करायला पाहिजे.
हां, येतानाच अरुंद असल्यामुळे आगीचा बंब कसा येईल काय काका? कुठे जर आग लागली किती लोक मरतील माहिती आहे का? मग तर याच्याकडे आता स्थानिकांनी पण लक्ष दिलं पाहिजे, स्थायिकांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि जे परभणी त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे. कारण आपण जी जागा अडवली आहे ज्यांनी कोणी, तिथून गाड्याच येऊ शकत नाही, आगीचा बंबच येऊ शकत नाही. पाहू शकता समोरच जागा अडवलेली आहे, अतिक्रमण झालेलं आहे, तिथून आगीचा बंब तरी कसा येणार आणि काय कसं येणार? आणि एवढी झालेली आहे वस्ती इथे, प्रत्येकाने अतिक्रमण केलेलं आहे.
पाहू शकता, या एवढ्या निमुळत्या जागेतून आगीचा बंब येऊ शकतो का? त्या अनुषंगाने इथे अतिक्रमण करणाऱ्यांनी बिल्डिंग बांधा, काय बांधा, लोकवस्ती वाढवा. पाहू शकता तुम्ही. आणि ग्रामपंचायत चंद्रपाडा विनंती आहे की पहिला आधी हा रस्ता बनवा. इथे ॲक्सिडेंट होतात, भरपूर लोकांना त्रास होता इथे, बरोबर ना काका?
खड्ड्याचं काम कधी होईल?
कुठल्या
या खड्ड्याचं काम कधी होईल?
बोला जरा त्यांना या. बघा, पाहू शकता, एरिया पाहून घ्या. आणि पुन्हा एकदा दाखवतो बघा कसं अतिक्रमण झालं ते बघा. दोन गाड्या एकत्र आल्या की गाड्यांची पंचायत होऊन जाते. आणि मेन म्हणजे तिकडे तुम्ही बिल्डिंगही बांधताय, सगळं करताय, पण आगीचा बंब येऊ शकतो का हा विचार करा आणि मग वस्ती वाढवा तिकडे. उद्या तर जीवितहानी झाली तर जिम्मेदार कोण असेल याचा निर्णय आधी घ्या. सत्ता आहे, पैसा आहे, काय आहे, खुर्ची आहे म्हणून काय करू नका. आणि तुमच्याकडे पॉवर आहे म्हणून फक्त सह्या करत राहू नका. जे कार्य आहे, जे अनुषंगाने चाललं, कायद्याला अनुसरून आहे, नियमामध्ये बसतं तेच कार्य करा आणि त्यालाच परमिशन द्या. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष शिवचंद्र Rane. हा रस्ता आधी बनवा पहिला, ग्रामपंचायत चंद्रपाडा हा रस्ता आधी बनवा बघा. आणि आपण आलोय बघा इथे. जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. पत्रकार सचिन सुभाष शिवचंद्र, जय महाराष्ट्र.